Vikhe Jadhav sir, S S Jadhav sir आणि आमचे हरिखोत हरिखोत सर सुद्धा आल्यात खडकेवाड्यासनं. त्यांचं काय तर गॅदरिंगचं मुलगीला खरेदी करायचं होतं. मॅडम मुलगीला घेऊन गेलेत पलीकडं माळ्यांच्या दुकानात. सर म्हणाले निवांत चहा पिऊत बसूया तोपर्यंत 10-15 मिनटं, म्हणून आलोय बघा इथं मित्रांनो. हे बघा, विखे जाधव सर, जाधव सर, हरिखोत सर, जय मल्हारवाडामध्ये निवांतपणा.
पैसे मी देतो.
पैसे मी देऊ काय तुम्ही देणार हो? विखे जाधव सर, तुम्ही पैसे द्यालाय का?
हो, मी देतो म्हणा.
तुम्ही देताय?
कापशी मेन बाजारपेठ.
हे बघा, कापशीची मेन बाजारपेठ आहे ही. वरचं स्टँड.
इथून होते.
कुंभार वेश म्हणायचं याला. बघा, जाधव सर प्रॉपर कापशीच असल्यामुळे आम्हाला जास्त माहिती पुरवतात कापशीतली. काय पण माहिती पाहिजे आम्ही जाधव, एस एस जाधव सरांना विचारतो. बाकी काय टेन्शन नाही.
ते जय मल्हार इकडे.
हे जय मल्हार वडा सेंटर. हरे खोत सर, खोत मॅडमने बी खालाय. त्यानंतर जाधव सर, विखे जाधव सर आणि आता घरी त्यांच्या मुले आहेत. पाच सहा वडच घेतो म्हणाला. क्वालिटी एक नंबर आहे ना सर, म्हणून पार्सल घेतली. नाथ खोळा, जय मल्हार वडा. विखे जाधव सर, वडा कसा वाटला?
पैसे देतो.
फर्स्ट क्लास. नाथ खोळा. सर, फार दिवसात आमचे खतखले सर भेटले, जुने सहकारी.
नमस्कार सर.
आमचे सगळ्यांचे सहकारी, बोटे परिवारामध्ये होते मागच्या वेळेपर्यंत. आम्हाला सोडून आता VSM ला गेलेत. चांग पण फार आनंद झाला भेटून सर. तब्बल 4 महिन्यानंतर भेटलोय आम्ही सर. नाथ खुळा.
हे जाधव सर माहितच असतील.
जय वीरू.
ते जाधव सरांनी सांगितलं की खतखले सर आहेत, आपण भेटून जाऊया, म्हणून म्हटलं भेटायलाच पाहिजे, कारण 2 वर्षे काढलेत आपण सोबत. नाद खुळा हा.
बरोबर आहे.
आणि स्वामी परवा आठवण काढाल ते स्वामी खडकेवाडचे. नाद खुळा.
म्हणजे.